अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्यांचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास करून नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्रास नाही होणार. भक्तांनो, माझे नाम तुमच्या ओठांवरती असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, सगळे काही चांगलेच होणार आहे. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असा बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही नवीन सुरुवात करा. भक्तांनो, स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलंच असतं. आपल्या स्वामी महाराजांनी आपल्याला काही शिकवले आहे, तर तू कोणाचं वाईट चिंतू नको, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाहीस. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं सोडणार नाही. ह्या माऊलींच्या आपल्याला शिकवलेले काही वाक्य आहेत. तर भक्तांनो, पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशाचा संग्रह करण्यापेक्षा माणसांचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल हे अनमोल आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं असतं. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणीशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, सद्गुरू राया तुमच्या नावातच समाधान आहे. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर स्वामी म्हणतात, वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतात, पण एकच तो समर्थ आहे जो सावलीसारखा आपल्या सोबत असतो. हसता हसता रे समोरे जा आयुष्याला, तरच घडू शकाल भविष्याला. कधी निघून जाईल आयुष्य कळणार नाही, आत्ताचा हसरा क्षण परत मिळणार नाही.
जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायची असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा. परमेश्वर कधीच वाईट होऊ देणार नाही. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. तर माऊली सांगतात, तुझ्या मेंदूतून हे शब्द कायमचेच तू पुसून टाक. एक म्हणजे नंतर करतो, दुसरं म्हणजे उद्या करतो आणि तिसरी म्हणजे मला जमेल का? संधी आली की लगेच निकाल लाव, कारण मी संधी आहे, मी प्रयत्न आहे आणि मीच यश आहे, असं तू तुझ्या मेंदूला ठणकावून सांग. माऊली म्हणतात, आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचे दोष पाहायला वेळ मिळणार नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कितीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला मात्र विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कुठेच नाहीये. माऊली म्हणतात, मला कधीच वाटत नाही समोरच्याने मला योग्यच समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं न ठरवावं. मला कधीच वाटत नाही मी प्रत्येक वेळी योग्यच असेन, पण दिखावा करत अप्रामाणिक नक्कीच नसेन. महाराज म्हणतात, आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यांवरच असावा. निघू दे मनातले भय, असा दिन उजळू दे, निरागस तुझ्या लेकरांना मायेची साथ नेहमीच मिळू दे. स्वामी भक्तांनो, समुद्रात कितीही मोठे वादळ झाले तरी समुद्र आपली शांतता कधी सोडत नाही. तसंच तुमच्या मनात कितीही मोठे विचारांचं वादळ सुरू असलं तर तुमचं मन कधी विचलित होऊ देऊ नका. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम तुम्ही जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं तर या जगात कोणीच कोणाशी बोललंच नसतं. कडू आहे पण सत्य आहे. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं. आतून रडत नाही, दुसऱ्याला हसवायचं, याला जगणंच म्हणायचं. स्वामी म्हणतात, पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा असतो. तक्रार नाही, धन्यवाद शिकले तुझ्या संगतीत स्वामी. नम्र व्हायला शिकले. पूर्ण कोणी टीका केली तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेतच इच्छा मिळून राहायला शिकले. स्वामी भक्तांनो, चांगलेच होणार आहे तुमचे देखील, हे तुम्ही गृहीत धरून चाला. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचाच असेल. मात्र तुम्ही कमेंटमध्ये तुमची अडचण काय आहे ते आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, आपण कोणाची वाईट करायची नाही. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. ज्या दिवशी कुठलीही समस्या तुझ्या आयुष्यात उद्भवते त्याच दिवशी तीच समाधान देखील जन्म घेतं. म्हणूनच कुठल्याही समस्येला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामींचं वाक्य आपल्या मेंदूत फिक्स करून ठेवायचं. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा. जीवनात नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. स्वामी भक्तांनो, क्षण सुखाचे दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे, असंच चालायचं असतं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे भक्ता, असं चालायचं असतं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहतं आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे भक्ता, ते असंच चालायचं. कधी कधी ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकवतात. माऊली म्हणतात, आयुष्यात झालेला त्रास विसरून जायचं असतं, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवायचा असतो. कोणत्याही कष्टाची लाज नको, दुसऱ्याच्या प्रगतीची खाज नको. जो तो आपल्या परमेश्वराने परिश्रमाने पुढे जातो, उगाच आपल्या मनात कोणासाठी जळणारी आग नको. माऊली म्हणतात, जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखलास तर संपून देखील जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात हे बदलून देखील जातात. काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागायचं जसं ते आपल्यासोबत वागतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. माऊली म्हणतात, जेव्हा एखाद्या अनुपस्थितीमध्ये तू निंदा नलस्ती करतोस तेव्हा तू त्याची शारीरिक व्याधी, त्याचे कर्म तू स्वतःवर ओढून घेतोस. एवढंच नाही तर जो मजा घेत ऐकत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होतो. सोड इतरांच्या गोष्टी, जरा स्वतःकडे लक्ष दे.
माणूस फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचेच, नाहीतर सर्व जवळून असून सुद्धा दूरचेच. जीवनाचे हे सत्य आहे. माऊली म्हणतात, साधं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथेच तिथल्या तिथंच सोडावं. हे समर्था, तुझ्या मनात नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ, दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकट आले तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे स्वामीराया. स्वामी भक्तांनो, तुम्ही जे स्वप्न पाहत आहेत ते प्रत्यक्षात नक्कीच येणार आहेत. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोडा काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती ही नेहमीच होत राहते. तू झोपण्याआधी दिवसातील सर्व चुका मान्य करून सर्वांची माफी माग. तुला पहाटे जाग येण्याआधी मी तुला माफ करीन. जे तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येते. भक्ती आणि विश्वास एवढा ठेव की संकटात तुम्ही असाल आणि तुमची काळजी स्वामींना असेल. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मन ते आनंद, प्रेम असो किंवा दुःख असो. माऊली म्हणतात, भगवंत हट्टाने किंवा उगीच केल्याने कष्टाने साध्य होत नाही. तो एका प्रेमाने वश होतो. प्रेमामध्ये हट्ट आणि कष्ट झाले तर शोभतात आणि हिताचे होतात. आपण भक्तांचे प्रेम न पाहता त्यांचा हट्ट आणि कष्ट तेवढे बघतो. जो मनुष्य 3.5 कोटी रामनामाचा जप करेल त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आपल्या वाचून राहणार नाही. माऊली म्हणतात, कठीण परिस्थितीत आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कोणत्याही कृतीला वास्तविक मोल तुमच्या हेतूवरून येते. हेतू शब्द असून एखाद्या वेळी कृती बरी नसली तरी भगवंतांच्या घरी चालते, पण हेतू चांगला नसून कृती मात्र फार चांगली असली तरी भगवंत त्याच्यापासून दूरच राहतो. देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे काही खरे नाही. तसे जर असते तर रस्त्यात उन्हामध्ये खडी फोडणाऱ्यांना भगवंत लवकर यश झाला असता.
भगवंतांच्या स्मरणामध्ये इतके तल्लीन व्हावे की आपण नेहमी त्यांच्याजवळ वास करतो आहोत असे मनाला वाटावे. मग देहाने अन्न खाल्ले म्हणून बिघडले कुठे? या उलट आपल्या चिंतात भगवंतांचे नाम नसताना आपण देहांना पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरे काहीच पदरात पडणार नाही. काही लोक वेडे असतात, त्यांना आपण उपास तापास कशासाठी करतो आहोत हेच समजत नाही. भगवंतांचे लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असते हे तुम्ही लक्षात ठेवायचं असतं. माऊली म्हणतात, परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तेथे श्रद्धेशिवाय मुळी चालायचे नाही. व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत आपल्याला समाधान देईल. माऊली नेहमीच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. आदर हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढले म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील याचे असे देखील आपल्याला ठामपणे म्हणता देखील येत नाही. वाईट प्रसंगात सर्वच साथ सोडतात, फक्त स्वामीच आहेत जे आयुष्यभर सावलीसारखे आपल्यासोबतच असतात. माऊली म्हणतात, समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. यश होण्याचा किंवा यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनातही असलीच पाहिजे. माऊली म्हणतात, अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्ती तुझी लागली, तूच अससी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.